मन मंदिरा गजर भक्तीचा.
याला दाखवायला आणलं तुम्ही मला? म्हटले हो. म्हटलं मग आता एक काम करा बाप, हा पाहायला आलो ना मी, याला दाखवायला आणलं ना मला, मग आता मला गावाला नेऊ नका, मला इथंच ठेवा. बाप म्हटलं पागल आहेस की काय, आई नाही तुला, मी बाप आहे तुझा. असं राहशील कुठं मंदिरात, झोपशील कुठं मंदिरात, खाशील कुठं मंदिरात. नाही बाबा, मला नेऊ नका गावाला. आता एक वाक्य सांगतो, बापाचं मुलीवर फार प्रेम असतं बरं. ज्या बापाला मुलगी नाही तो दुर्भागी बाप. मुलगी असलीच पाहिजे. बापाचं मुलीवर फार प्रेम असतं. जेवढ्या मुली कीर्तनाला बसल्या त्यांना विचारा, मुलीचंही बापावर फार प्रेम असतं. असा कुठला बाप आहे जगातला की तो आपल्या एकुलता एक मुलीला मंदिरात सोडून घरी येऊ शकतो? बाप म्हटला नाही जाणार, असं जमायचं नाही, मी तुला घरी नेतो. नाही बाबा, मला इथंच थांबायचं. एकादशीचा मुक्काम पडला दादा महाराज, द्वादशी, त्रयोदशी, काला, 4 दिवस मुक्काम पडला बापाचा. पण बाप म्हटला मी नेणार तुला, पोरगी म्हटली मी नाही येणार. आता हुशार बाप त्याला म्हणतो की जो आपल्या मुलाचा मुलीचा हात चांगल्या हातात देतो. हे वाक्य माझं कायम ध्यानात ठेवा बरं का. हुशार बाप त्याला म्हणतात की जो आपल्या मुलाचा मुलीचा हात चांगल्या हातात देतो. ज्याला पखवाजच वाजवता येत नाही त्याच्याकडे पोरं कशाला टाकता तुम्ही? काय कारण? ज्याला सागमप येत नाही, मदनिसा येत नाही, राम रामो येत नाही, ज्यानं अभ्यास केला नाही, ज्यानं कुठे कृपा घेतली नाही, गुरूंची सेवा केली नाही, अशा कीर्तनकाराकडे, अशा गायक वादकाकडे 100-100 पोरं आहेत. कुणी सांगायचं हे? सांगावं लागेल आपल्याला हे. आणि मग 2 वर्षांनी बाप म्हणतो महाराजांनी फसवला आम्हाला. रे येड्या, तू फसला, त्यांनी नाही फसवलं. आता हे महाराज गातात, दादा महाराज अशा संस्थेत पोरं टाका, हे महाराज वाजवतात, यांच्याकडे पोरं ठेवा, चांगल्या हातात हात द्या. आमच्या मायबापानं आम्हाला शाळा कमी शिकवली, पण आमचा हात स्वानंद सुखनिवासी ब्रह्मविभूत जोग महाराजांच्या हातात दिला. हात चांगल्या हातात दिला. त्याच्यात दुसरं एक विघ्न आलंय, आता हातामध्ये मोबाईल आलाय महाराज. इतका भयानक माणसाला नाद लागला या मोबाईलचा महाराज. अरे अहो, लहान लहान पोराच्या हातात हाता एवढाच मोबाईल, जेवढे आपण इथं आहेत आपल्या हाता एवढाच मोबाईल, बघ हाताचं वजन कडे बघ, हाता एवढा मोबाईल बंदच नाही महाराज. तो इतका नाद लागला, कीर्तनकार कीर्तनात मोबाईल उचलायला लागला महाराज, गायक गाता गाता व्हॉट्सअप खेळायला लागला, हो वादक वाजवता वाजवता फेसबुकला मेसेज पाठवायला लागला. हे तुमचं नाही सांगत मी, तुम्हाला राग नका येऊ देऊ. सगळ्याचं असंच झालंय का? व्यसन लागलं, व्यसन. परवाच्या दिवशी एक व्हिडिओ पाहिला मी, एक नवरा जेवण करत होता, जरा तुम्ही माझ्याकडे बघा, बायको त्याला जेवण वाढत होती, जेवता जेवता बायको चपाती संपली म्हणून घरात आणायला गेली, त्यानं मोबाईलच्या नादात त्याच्या लक्षातच नाही माझी चपाती संपली, ते वर हात करायचं, खाली हात करायचं, वर हात करायचं.
चपाती नाहीच महाराज त्याच्या हातात. बायकोनं 5 मिनिटं पाहिलं त्याच्याकडे, बाई सटकलं म्हणली. तिनं काय केलं ऐका, त्याच्या समोरचं जेवणाचं ताट उचललं आणि त्याच्या पायात घालायची चप्पल तिथं आणून ठेवली. महाराज यानं मोबाईलच्या नादात चप्पलच तोंडात घातली, चपाती समजून. काय नवल आहे. अहो आमच्या बीडला परवा दिवशी उदाहरण झालं, एक खोटं नाही. एक नवरा मोबाईल खेळता खेळता दुसऱ्याच बाईच्या घरात गेला. त्याला वाटलं माझंच घर आहे, त्यानं पाहिलंच नाही कोणाचंही. खेळता खेळता दुसऱ्याच जाऊ दे, त्यानं जाऊ दे, त्याचं चुकलं समजा, तो गडबडीत होता. बाईनं तरी पाहायचं ना माझा नवरा एक नाही, ती मोबाईलच खेळत होती. तिला वाटलं बाई माझाच नवरा आला, पाण्याचा तांब्या नेऊन दिला. दोघं मोबाईल खेळायला लागले, तेवढ्यात तिचा ओरिजिनल नवरा घरात आला. अहो ते मोबाईलच खेळत होतं, त्याला वाटलं माझंच घर चुकलं, निघालं बाहेर. अरे काय अवस्था हे, काय माणसाची महाराज, अरे इतके कशात बिझी झाला तुम्ही, काय पाहता तुम्ही नेमकं त्याच्यावर, काय महाराज इतकं? अरे बाप महाराज, लहान लहान पोरं महाराज त्याच्यावर, बायका त्याच्यावर, पोरं त्याच्यावर, पोरी काय भयानक रुद्ररूप. काही दिवसांनी दवाखाने निघणार आहेत महाराज, तुम्ही बघा माझं वाक्य ध्यानात ठेवा. अजून 6 ते 7 वर्षांनीच मोबाईल पासून माणसाला बाहेर काढण्याचे दवाखाने सुरू होणार. तुमच्या पोराला तेच शिकवा आता इथून पुढे, लय पैसा मिळेल तुम्हाला. मोबाईल पासून बाप घेऊन जाणार पोराला, डॉक्टर माझा पोरगा मोबाईल पासून बाहेरच येईना हो, काढा 2000 लगेच देणार. माझा पोरगा त्याच्यातून का माहिती का व्यसन लागलं त्यांना. अहो, इतकं भयानक नाद. जाऊ दे जाऊ दे, माझा राग नका येऊ दे, पण तुमच्या मुलाच्या हातात हे शस्त्र देऊ नका. तुमचा मुलगा तुम्हाला भगतसिंह बनवायचा असेल, तुमचा मुलगा तुम्हाला शिवाजी महाराज बनवायचा असेल, तुमचा मुलगा तुम्हाला गायक वादक कीर्तनकार बनवायचा असेल, त्याच्या हातात हा मोबाईल देऊ नका, हात बिघडल. चला जाऊ द्या. याच्याकरता सांगत होतो, जनाबाईच्या बापानं 5 दिवस मंदिरात मुक्काम केला, पण आपल्या पोरीचा हात असा कोणाच्याही हातात नाही दिला. संत शिरोमणी नामदेवरायाच्या हातात दिला. बाप निघून गेला. हात पडला नामदेवरायाच्या हातात, ओरिजिनल साधू. बाप गेला निघून. नामदेवरायानं पोरगी आणली घरी. 14 माणसाचं घर होतं नामदेवरायचं. पहाटच 3 वाजता उठली, देवाला पाहायला थांबली होती, आंघोळ केली, मंदिरात निघाली. तेवढ्यात आवाज आला, जना कुठं निघालीस? मंदिरात. अगं 14 माणसं आहेत आपल्या घरात, दळण दळावं. लागली दळायला. 7 वाजता दळण झालं तर पुन्हा निघाली. जना कुठं निघाली? मंदिरात. अगं 14 माणसाचा स्वयंपाक करावा. 12 वाजता स्वयंपाक झाला, पुन्हा निघाली. जना भांडे. 2 वाजले जना धुणं, 4 वाजले जना गौऱ्या, 7 वाजले जना उद्याचं दळण, रात्रीचे 12 वाजले. एकदाच गेलती अशोक भाऊ मंदिरात, एकदाच. आता मात्र 14 जणांचं काम पडलं. 3 वाजता 14 माणसाचे दाणे भरायची, हातामध्ये खुंटा घ्यायची आणि 14 माणसाचं दळण भरायची. जात्याच्या मुखी घालीते ग मोत्याचे दाणे. 3 वाजता जात्याच्या मुखात दाणे भरायची, हातामध्ये खुंटा घ्यायची आणि देवाला म्हणायची, देवा खरंच रे मी बापाला सोडलं रे, खरंच रे मी गावाला सोडलं रे, हे पांडुरंगा मी तुझ्यासाठी माती सोडली, माय सोडली, गाव सोडलंय, तुला पाहायला थांबले, पण मला तुझ्याकडे यायला वेळ नाही रे. मला 14 माणसाचं दळण दळावं लागतं, मला 14 माणसाचं सगळं काम करावं लागतं. एक काम कर पांडुरंगा, सुंदर माझे जाते ग फिरते बहुतुके, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा. शब्द ध्यानात ठेवा, मी उगीच सांगत नाही हे. तू ये रे बा विठ्ठला. प्रपंच दळण दळिले पीठम्या भरिले, सासू पुढे ठेविले, तू ये रे बा, तू ये रे बा, तू ये रे बा, तू ये रे बा. सगळं ध्रुपद एवढंच आहे त्याला. तू ये रे बा, ये ग ये ग विठाबाई. ही सुद्धा आमच्या महाराजांची चाल फार गोड आहे, किती सुंदर भाव आहे तिचा. माझे पंढरीचे आई गे भीमा आणि चंद्रभागा. विठाबाई बनून ये, विठ्ठल बनून ये, पण आता तू ये, मला यायला वेळ नाही. ओवी म्हणायची. काय सुंदर ना. आता अशी ओवी राहिली नाही. माझ्या आजीला यायची म्हणून तिनं माझ्या आईला शिकवली, आईनं मला शिकवली. फार गोड. ओव्या गाऊन स्वरात दाशी जनीच्या घरात, दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी. काय सुंदर आहे महाराज. असा का रे विठ्ठला तू माझ्या मुळावर, गावकरी पुजारी मज देती सुळावर. असा का रे विठ्ठला तू माझ्या मुळावर, गावकरी पुजारी मज देती सुळावर. कुठं गेली तुझी जादूगिरी, आळ चोरीचा माझ्यावरी. हे पूर्वीचं संगीत आहे महाराज, राहिलं नाही. भंगार संगीत आलं, भंगार. अजिबात कानाला गोड राहिलं नाही महाराज. ते माईकवाला आहे, 6:45ला कीर्तनकार यायला लागलाय, हे पकवाजे लावून घेताय, कोणी आगमन करतंय, या या सुरू होणार आहे. अशा वेळेला मंडपात वातावरण तयार करायला हा माईकवाला पूर्वी गाणं लावायचा. लय सुंदर महाराज. फिरत्याचा का वरती देसी मातीला का, विठ्ठला तू वेडा कुंभार. लागत होतं गाणं, लागत होतं.
काय सुंदर असायचं, लय गोड. आणि ती गाणं शिकवायचं, कधी कुणावर जळत जाऊ नका, कधी कुणाची बरोबरी करू नका, जळू नका. दादा महाराजकडे लय नियोजन जळायचं नाही, यांचा आवाज लय वर जातो जळायचं नाही, साखरे महाराज फोकसला आला जळायचं नाही, एखाद्याला चांगलं वाजवता येतं जळायचं नाही, एखाद्या संस्था चालली जळायचं नाही, गावातला एखादा पोरगा श्रीमंत व्हायला लागला जळायचं नाही. का? गाणं शिकवायचं. घटाघटांचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे, तुझ्या विना ते कोणा न कळे, मुखी कुणाच्या परते लोणी, कुणामुखी अंगार, तू वेडा कुंभार. फार गोड होत महाराज. नागपंचमी आली की आमच्या महिला म्हणायची, शिवशंभूच्या हार गळ्यातील तो भूमीचा स्वामी, शिवशंभूच्या हार गळ्यातील तो भूमीचा स्वामी, हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. नागपंचमीचं गाणं असायचं. गेली नागपंचमी, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया. रक्षाबंधनाचं गाणं असायचं. गेलं रक्षाबंधन. हो रचिला ऋषी मुनींनी ज्याच्या रुचानंत, रंका विनायका रे वरणू किती अनंत. गणपती बाप्पा बसायचे, त्याच्या समोर गाणे लागायचे. माझ्या गणान घुंगरू आरवलं गौरीला गाव, मस्त गाणे लागायचे. झालं गणपती बाप्पाचं आगमन, पितृपक्ष यायचा, गेला पितृपक्ष, उदे ग अंबे उदे, उदे ग अंबे उदे. नवरात्र सुरू व्हायचा, नवविध भक्ती व्हायच्या. मग गेला दसरा, आली दिवाळी. असे 100 पाठ आहेत मला पूर्वीची, फार गोड असायची. एक अल्बमच पाठ येते, म्हणायला वेळ नाही आपल्याला, त्याच्याकरता सांगतो. हे पूर्वीचं संगीत होतं. ओव्या गाऊन स्वरात ओवी असायची, गीता असायची, भावगीत आता राहिलं नाही, जाऊ दे, असू दे. कशा करता सांगत होतो, जनाबाई ओव्या म्हणून देवाला आवाज द्यायची तरी देव येत नव्हता. हो, गौऱ्या थापताना देवाला आवाज द्यायची. मंदिरात जायला वेळ नाही, झोपायला 12 वाजायची, उठायला 3, झोपायला 12, उठायला 3. मंदिरात एकदाच गेली होती, वेळ मिळाला नाही. बापाला सोडलं होतं, आईला सोडलं होतं, गाव सोडलं होतं, मंदिरात जायला वेळ नाही. दळण दळायची, भांडे घासायची, गौऱ्या थापायची, झोपायला 12 उठायला 3, झोपायला 12 उठायला 3. 3च तासाची झोप मिळाली. 3 तासाच्या झोपेमुळं जनाबाईच्या केसामध्ये वाज आली.
आणि विश्वाच्या मालकाला काळजी पडली, माझी जना बापाला सोडून माझ्यासाठी थांबली, तिला यायला वेळ नाही आणि तिच्या केसात उवा झाल्या. तर विश्वाच्या मालकानं 2:30 वाजता वीट सोडली. 2:45ला रुक्मिणीच्या महालात गेला, रुक्मिणीची साडी नेसला, कपाळ भरून कुंकू लावलं, डोक्यावर पदर घेतला, विठ्ठल नाही राहिला, विठाबाई झाला. ऊ मारायला बाई लागते, विठाबाई झाला. 3ला 10 मिनिटं बाकी असताना जनाबाईच्या झोपडीवर गेला, तिची चूल पेटवली, उकळतं पाणी तयार केलं, गार पाणी थोडंसं टाकलं, तिला स्नानगृहात आणलं. आपल्या हातानं विश्वाच्या मालकानं तिचे केस सगळे धुवून काढले. तरी कैवा राहिल्या. औरंगाबाद जवळ आहे, करमाळा जवळ आहे, जालना शहर जवळ आहे. 10च्या 4 फण्या येतात या शहरामध्ये, त्याच्यातल्या 2 तयार केल्या आणि विश्वाच्या मालकानं फणीनं तिच्या केसातल्या वा बाजूला केल्या. तरी पण बारीक बारीक अशा लिखा राहिल्या, फणी सुद्धा फेकून दिली. भागवत महाराज माईक जवळ घ्या, चाटीमध्ये बोट घाला. अंकुश महाराज माईक जवळ घ्या, चाटीमध्ये बोट घाला. ऊ मारायची बघा. विश्वाच्या मालकानं फणी फेकून दिली. उजवा हात, उजव्या हाताचा अंगठा, जरा माझ्याकडे बघा, उजव्या हाताचा अंगठा जनाबाईच्या केसात घातला. उजव्या हाताच्या अंगठ्याच्या नखानं एक एक ऊ, एक एक ऊ, एक एक ऊ बाजूला काढायचा. चांगला एकदा तिच्याकडे बघायचा, माझ्या जनाबाईच्या केसात जाते काय. डाव्या हाताचा अंगठा तयार ठेवायचा, या नखावरची ऊ रागानं या नखावरती मांडायचा आणि रागानं तिला वाह अशीच मारतात. हा बरोबर आहे, ठेवता का रोजाने ठेवतात ते गाणं. साखरे महाराज नाही, हे अंकुश महाराज नाही, भागवत महाराज नाही. अरे 55 वर्षापासून ज्याच्यासाठी कीर्तन चाललंय तो विश्वाचा मालक ऊ मारतो. ऊ. माझा प्रश्न आहे तुम्हाला, जनाबाई मंदिरात किती वेळेला गेली? हा एकदाच गेली. पण हृदयबंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला. ओ विश्वाचा मालक तिच्या घरी आला, याला देव जिंकणं म्हणतात. जनाबाई सारखा देव जिंका, ध्रुवबास्त्र जिंका किंवा तुकाराम महाराजासारखं क्रोध काम जिंका, याच्यातलं कुठलं तरी जिंकलं तर जन्म सोन्याचा होईल. महाराज म्हणतात आम्ही देवही जिंकला, आम्ही काळही जिंकला, आम्ही शरीरही जिंकलं आणि आम्ही जगही जिंकलं. हे सगळं जिंकल्याचा परिणाम आम्हाला म्हणण्याचा अधिकार मिळाला. अभंगाचं पहिलं चरण.
वा, जोरात वाजा, जोरात जोरात. असं प्रमाण दिलं पाहिजे. मस्त. गायक तो उद्धरला. कोण म्हणतं गायकाला मोक्ष नाही? मिळतं ना गायकाला, पण गायलं पाहिजे. लता मंगेशकरांना खरंच एखादं गाणं देवासाठी गावं, मोक्ष मिळेल. गोड प्रमाण दिलं. एका कवीचं वाक्य आहे, ये भगवान भी क्या अजीब चीज है, बराबर दिल और दिमाग के बीच में गला देता है. काहीला आता कळलं, हे काहीला उद्या कळलं. जरा मार्मिक आहे काय, ये भगवान भी क्या अजीब चीज है, बराबर दिल, दिल दिल म्हणजे आमिर खानचा नाही, आपला आपला, बराबर दिल और दिमाग के बीच में गला देता है. चित्रपट सृष्टीतले गायक राहतात, त्यांच्या गाण्यानं आपल्याला भुरळ पडते. पोरं कानामध्ये वाकमन घालतात, म्हणत राहतात मला वेड लागले. चित्रपटातलं गाणं ऐकून तुम्हाला भुरळ पडेल. वारकरी संप्रदायातला साधा धोतर घालणारा, साधा नेहरू घालणारा, साधी टोपी घालणारा, साधा गंध लावणारा, साधं जीवन जगणारा एखादा वारकरी, याच्या गाण्यानं तुमच्या डोक्यात भुरळ नाही पडणार. यांच्या गाण्यामध्ये तुम्हाला ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीपर्यंत जायला जागा मिळेल. काय गोड गायलं, वा, धन्यवाद गायक वादक. मस्त सप्ताह आहे आपला, गायक वादकाने रंग भरलाय. म्हणून ऐका, तुमच्यासाठी घेतलं. जन्मालो त्याची, महाराज म्हटले आम्ही देव घरी आणला, आजी फळ झाली साची. आम्ही काळ परत लावला, आजी फळ झाली साची. आम्ही जगावरती सत्ता गाजवली, आजी फळ झाली साची. आम्ही कामक्रोध जिंकले, आजी फळ झाली साची. महाराज 8:45 वाजून गेले, कळलं आम्हाला, कधी वाजले ते कळालं नाही आम्हाला. फक्त एक सांगा, हे तुम्ही सांगत असताना चार सत्ता आम्हाला सांगितलं, याच्यातले कुठले जिंकता नाही येणार आम्हाला. मग आमचा जन्म काय वायाला जाईल का? नाही म्हटले, त्याच्यासाठी एक साधन आहे. तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, विठ्ठलची एक देखिलिया. जन्मातलं सगळ्यात मोठं साधन पंढरपूरचा पांडुरंग पाहायचा. मग आपण काय पाहत नाही का? पाहत नाही का आपण? पाहतो ना, पण आपण त्याच्याशी नातं जोडलं नाही. तुमच्या सगळ्या संतांनी देवाशी नातं जोडलं. पतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण, आम्हा नारायण तैशा परी. पतिव्रता पत्नीला तिचा नवरा सोडून काही आवडत नसतं. पुन्हा ऐका, पतिव्रता म्हटलो मी, पत्नी नाही, पतिव्रता, पत्नी नाही, पत्नी वेगळी पतिव्रता वेगळी. समजा मी बाथरूम मध्ये गेलो, मी आता बाथरूम लय भारी आलेत महाराज. पूर्वीच्या काळात महाराज लय गरिबीचा काळ असायचा. एखाद्या कीर्तनाच्या गावात मुक्काम पडला ना, मग ते साधीच नाणी, साधाच दगड, फुटल्याला मागा, फुटकाच रांजून, वर एक लिंबाचं झाड, त्याच्या लिंबोळ्या त्याच्यात, लिंबाचा पाला त्याच्यात. लई महाराज गरिबी हो. आता महाराज फॅरन लवलीन, कुठं लवलीन, वाटिकान फिटिकान, हमामन रिक्षोनान. अहो फॅरन लवली तर लय गाजलो राव.
मन मंदिरा गजर भक्तीचा.